नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. तर आज आम्ही चाललेलो आहो आंबोड्याला, माझ्या कुलदेवतेला. म्हणजे कसं आईची इकडचं ते कुलदेवत आहे, तर आम्ही तिकडे चाललो दर्शनाला. 3 वर्षापासून मी गेलीच नाही, तर यावर्षी म्हटलं चला यावर्षी तरी आता निहू पण मोठी झाली, तर निहूचे पण दर्शन करून आणू आपण तिथून. तर म्हणून आता निहूला पण घेऊन चाललो आम्ही आणि निहूची तयारी झालेली आहे. निहू इकडे, निहूची पण तयारी झाली आणि निहूच्या पप्पांची पण तयारी झाली. तर आज देवी मातेला ग्रीन साडी आहे म्हणून मग मी आहे ना ग्रीन कलरचा हा कुर्ता घातलेला आहे. तर यांना म्हटलं तुम्ही ग्रीन कलरचा शर्ट घाला, पण यांनी काही घातलं नाही. <laughs> तर चला आता या दोघांची तर तयारी झाली, माझी तयारी राहिलेली आहे, फक्त ड्रेस घालून घेतला, ते हातातोंड धुवायचे राहिले, कारण की खालचे सर्व कामं करून घेतले आधी. आणि काय म्हणतो आपण जगा खाणं पिणं पण झालेलं आहे. आज मी उसळच बनवली होती, साबुदाण्याची खिचडी, तर सर्वांचं खाऊन झालेलं आहे. भांडे घासून घेतले, सर्व आवरून घेतलं. <laughs> हे आमची हा, आता आमची न्यू पण रेडी आहे.
आमची मुलगी पण रेडी आहे.
कशी दिसत आहे न्यू? तर खूप क्यूट दिसत आहे, माहिती आहे का?
कशी दिसत आहे आमची न्यू, कॉमेंट करून नक्की सांगा.
हा हा निहू इकडे पा, निहू हे माझ्याकडे पा.
हाय तर हाय.
हाय. तर अशा प्रकारे आता आमचे मुलीचे नौटंकी सुरू झालेल्या आहेत. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा नाही, दुर्गा माता आलेली आहे आता. <laughs> बाप्पा गेले बेटा त्यांच्या घरी.
बाप्पा गेले, बाप्पा पुढच्या वर्षी येतील आता.
हा आता देवी माता आलेली आहे, तर आपण आता देवीच्या जेजेला जाऊ. हा जेजेला जाऊ आपण. हा जे जे हा मी जाता का खाली? जा मग बाय.
चलो आम्ही
हे घालून घेऊन चालले का? हे ठेवणार आहे का?
ठेवत नाही ती.
बरं ठीक आहे, न्यू बाय कर आणि चल जा खाली येतो मी, ते सँडल घालून देजा.
चला बाय कर.
हां, तर ओटीचं सर्व सामान काढून घेतलेलं आहे, फक्त ओटी बांधायची राहिली. तर आता लवकर तयारी करते, खाली जाते आणि त्याच्यानंतर मग निघणार आहोत आम्ही आंबोड्याला जाण्यासाठी. आणि आंबोड्याची देवी तर तुम्हाला माहितीच आहे. काय झालं आहे पैसा रडणं सुरू झालं. तर आंबोड्याची देवी तुम्हाला तर माहितीच आहे ते मंदिर कुठं आहे, तर कारण की मी एक वेळा दाखवलं होतं माझ्या ब्लॉगमध्ये, गेली ती ब्लॉगमध्ये दाखवलं होता. तर आता पुन्हा तुम्हाला दाखवणार आहे. आणि मी स्वतः 3 वर्षानंतर चालली, तर मला खूप छान वाटत आहे. 2 वर्षापासून जाणं झालंच नाही, तर म्हटलं चला आता यावर्षी लवकर सर्व कामं झाले तर जाऊन येऊ आपण. आणि तसं आईने सांगितलं होतं की बा जाशील दर्शनाला, पण आईला म्हटलं तर मी म्हणजे आई मला म्हणत होती माझ्यासोबत चलशील दर्शनाला, पण कशाच आईला म्हटलं की नाही आज माझ्याकडे वेळ आहे तर मी आजच जाऊन येते. आई मला वाटतं उद्या की परवा चालली, म्हणजे माझी आई दर्शनाला. तर चला लवकर जाऊन येते. आणि मग यांना पण जायचं आहे गाडीच्या इकडे. हे घ्या, काय झालं? हे पा राहत नाहीये न्यू आसू.
राहत नाही.
अरे बापरे, न्यूचे आसू पा आसू.
ओहो, एवढे हसू काढले का तू?
पापा.
काय?
पापा.
गेले बापा आता. हिला आहो आहो, हिला तुम्ही पाहिजे. हे बघ गेली आता. हिला मम्मी पाहिजे आणि पप्पाही पाहिजे, दोन्हीच पाहिजे सोबत. हा येतात पापा, पटकन थांबायला. चल तयारी करून दे मी. तर चला आता लवकर तयारी करते, कारण की नाहीतर न्यूचं आणखीन रडणं सुरू होऊन जाणार. इथे आरती झालेली आहे, सकाळीच झाली माझी, 9:30 की 9:15 वाजता आरती करून घेतली. इथे उसळाचा नैवेद्य देवाला दाखवून दिलेला आहे. आणि आता इथे आमची निहू रिकामे कामं करत आहेत, तिचे पप्पा पूजा करत आहेत. तर इथे सर्व आता ओटीचं सामान आहे ना, हे काढून घेतलेलं आहे. तर ओटी मी घरीच भरून घेते, कारण की कसं तिथं खूप गर्दी राहते मग, म्हणून मग कसं आहे वेळ मिळत नाही. आणि निहू पण हे पहा, मी अगरबत्त्या काढल्या होत्या इथे देवाच्या, तर तिने उचलून घेतल्या आणि तिकडे नेऊन ठेवल्या. दोन अगरबत्त्या तोडल्या पण तिने. हे पहा, बापरे, पाणी सांडून ठेवलं का निहू? हे पहा निहू, तू अशी का करत आहे? हा अगरबत्त्या तोडून ठेवल्या, असं करत असते? हा जे जे. तर हे पहा, आता ह्या दोन अगरबत्त्या तोडून ठेवल्या, ह्या इथेच ठेवते आणि आता दुसऱ्या अगरबत्त्या घेते. तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये वात, कापूर, सर्व हळद कुंकू वगैरे घेतलेलं आहे. आणि दोन अगरबत्त्या नेहमी आता अगरबत्त्या तोडल्या, दुसऱ्या इथे पंती घेतलेली आहे दिवा लावण्यासाठी. होईल इथे सर्व सामान.
आमच्या निहूला इतकी घाई झालेली आहे की गेटच्या जवळ जाऊन उभी राहून राहिली. अरे बापरे, निहूचा आनंद भूर जायचा. <laughs> हा भूर, हे कोण करते असं? हंबा करते असा? कसा करते हंबा? कर एक वेळा. असा करते का? बर ठीक आहे. काय निहू एकटीच उतरली, बसून द्या गाडीवर पाना. हा चला चला, हे पा.
जे जे कर, जे जे कर. हे बेटा, हे बेटा निहू ये अशी.
चला तर मग फ्रेंड्स, बस आत्ताच पोचलो घरी आणि बाहेर इतकं ऊन आहे की काय सांगू, गरम खूप होत होता. आणि निहू आहे ना आमची, गाडीवर झोपली होती, तर आत्ताच ती उठली. तर आता ती खूप चिडचिड करते, तिच्या पप्पांजवळ आहे. तर आता लवकर कपडे चेंज करते मी, कारण की निहूला झोपून पण द्यायचं आहे आणि नंतर मग स्वयंपाक पण बनवायचा आहे. म्हणजे आधी विचारते पप्पांना जेवण करायचं की नाही आहे, कारण की उसळ खाल्ली होती तर कसं मग आमच्या इथं एक वेळा काही खाल्लं की डबल जेवत नाहीत, म्हणून मग मी आता पप्पांना आणि यांना विचारते की बा यांना जर जेवण करायचं असलं तर मग पोळ्या टाकते, नाही तर मग निहूला झोपून देते. स्वयंपाक सरळ मी संध्याकाळी करणार आहे. आता आणखीन काही आणलं होतं का मी? नाही, प्रसाद खालीच ठेवला मी, पप्पांना प्रसाद पण द्यायचा आहे. तर चला तर मग फ्रेंड्स, आता आवरून घेते, चेहरा धुते मी, खूप गरम होत आहे. चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय.